काल रात्री जी गोळीबाराची घटना घडली आहे परवा दिवशी, त्या गोळीबाराच्या घटनेला ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं तपास केला आहे किंवा जे दाखवण्यात आलं आहे ती पूर्ण बाजू नाही आहे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. तशा आशयाचं निवेदनही दिलं आहे. त्याला संदीप क्षीरसागरांची चिथावणी आहे त्या घटनेला, असं स्पष्ट मत त्याच्या त्याच्या मागचे कारणही सांगितले की जो जे मारेकरी आहेत त्यांनी ते संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते आहेत. दुसरी गोष्ट, याला जोडून वीस तारखेला मतदान पार पडल्यानंतर माझ्या घरावर हल्ला झाला सव्वा नऊ वाजता रात्री, आणि रात्री बारा वाजता परत माझ्या मामाच्या मुलावर हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला. त्याची रितसर फिर्याद आम्ही एकवीस तारखेला दिली. एकवीस तारखेला जे आरोपी होते, पाच आरोपी, त्यापैकी एक जण ॲडमिट दाखवला आमदार महोदयांनी आणि त्याला आमच्या विरोधात क्रॉस करण्यासाठी चिथावलं. आणि क्रॉस करत असताना त्यानं एकवीस तारखेला संध्याकाळी सहा ते सात या वेळेत अमर नायकवाडे, फारुख पटेल आणि त्यांच्यासोबतचे इतरांनी आमच्यावर हल्ला केला म्हणून पोलीस स्टेशनला नोंद केली. तर योगायोगानं म्हणजे त्याच वेळेला सहा ते सात या वेळेला आम्ही नेमकं पेठबीड पोलीस स्टेशन.